म्हणून तुमच्या माध्यमातून मी जनतेला सुद्धा सांगेन, आम्ही गद्दार वगैरे नाहीत, आम्ही उठाव केलेला आहे, आम्हाला शिवसेना वाचवायची आहे.
रुको जरा, सबर करो.
2019 साली विधानसभा निवडणुकीचा अर्ज भरताना संजय शिरसाट यांनी आपली 3 कोटी संपत्ती असल्याची माहिती प्रतिज्ञापत्रात दिली होती. पण तीच संपत्ती 2024 साली सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात तब्बल 10 पटीने वाढली आहे. तब्बल 33 कोटी 3 लाखांची संपत्ती आहे. म्हणजे संजय शिरसाट यांच्याकडे 4,37,67,761 रुपयांची शेतजमीन आहे. मुंबई आणि संभाजीनगरात त्यांचे 4,70,45,860 रुपयांचे फ्लॅट्स आहेत. शिरसाटांकडे 44,78,000ची रोकड म्हणजे कॅश देखील आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर 26 कोटी 45 लाखांचं कर्ज आहे. त्यांच्या पत्नीच्या नावावर 5,65,55,980 रुपये किमतीचे फ्लॅट्स आहेत. त्याचबरोबर 63,98,000 किमतीची शेतजमीन आहे. तसेच 18,00,500 रुपयांची एक अलिशान कारही शिरसाटांच्या पत्नीच्या नावावर आहे. आणि तब्बल 19,65,32,015 रुपयांची स्थावर मालमत्ता आणि सोन्याचे दागिने, ठेवी, गुंतवणूक अशा गोष्टी मिळून तब्बल 13,37,88,472 रुपयांची मालमत्ताही त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
आकडा तुम्हाला मोठा जरी दिसला तर कर्ज तेवढंच मोठं आहे आणि त्याचं व्याज फेडण्यामध्येच माझे दिवस चालले.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?